मुंबईमधील लॅंड स्कॅमचे बादशाह Uddhav Thackeray अशी टीका Ashish Shelar यांनी केलेली आहे. भाजपच्या कार्यशाळेत Ashish Shelar यांनी ठाकरेंवर ही टीका केलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या डोक्यात कायम लँड स्कॅम असतं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. Uddhav Thackeray यांच्या डोक्यामध्ये कायम लँड स्कॅम आहे असं म्हणत शेलारांनी Uddhav Thackeray यांच्यावर जहरी टीका केलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, या आधी सुद्धा Uddhav Thackeray यांच्यावर Ashish Shelar यांनी टीका केलेली होती. दरम्यान राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांसंदर्भात प्रश्नाला उत्तर देताना सुद्धा Ashish Shelar यांनी तिखट प्रतिक्रिया दिलेली होती आणि आता त्यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय.
लैंड स्कैम ही दिमाग में घूमता है। तो मुंबई की पूरी जमीनों की स्कैम का बादशाह ये Uddhav Thackeray का दल है और इसके लिए उसके दिमाग में सिर्फ लैंड लैंड स्कैम। उसने नया बात खोल दिया, किसी वाले जमीन देंगे मुसलमानों की और बिल्डर को देंगे, अदानी को देंगे, अंबानी को देंगे। अरे मैं तो उसको सवाल पूछता हूं, पच्चीस साल कॉर्पोरेशन में तुम था, पच्चीस साल में मुंबई शहर की एक एक प्रॉपर्टी की स्क्वायर फीट की कीमत एक एक लाख रुपए है, एक स्क्वायर फीट की। ऐसे एक करोड़ स्क्वायर फीट की जगह ये बिल्डरों को देने का पाप ये Uddhav Thackeray ने किया है। वो हमसे सवाल क्या पूछेगा, वो हमसे सवाल क्या पूछेगा। कोई बिल्डर को जगह नहीं जाएगी, कोई और किसी को जगह नहीं जाएगी। ये जगह जिस पाक काम के लिए है, नेक काम के लिए है, उसी पाक और नेक काम के लिए सिर्फ अच्छी तरीके से चलेगी। ये बात को लेकर हम निकले। मुझे बोलना बहुत था, लेकिन किरण जी आए हैं और उनको भी बोलना है, मुझे भी कैबिनेट है और इसके लिए तीन मुद्दे मैं रख रहा हूं। ये कानून लाया क्यों, उसका हेतु क्यों था और इसके लिए किया क्या। आगे की बात जगदम्बिका पाल साहब और किरण जी बताए। और आप सब लोग एक वादा करो, गली गली में जाके बताओगे, जो वादा करते हो हाथ ऊपर। और मैं आपको बोलता हूं बहुत अदब के साथ, बहुत नम्रता के साथ, सामने वाला अगर गलत बात भी कहे तो उसकी गलत बात उसकी तरफ, अपनी तरफ से गलत न कहते हुए हम अपनी बात पहुंचाए। आज आपको लग सकता है कि हमको प्रतिकूलता है, अनुकूलता नहीं है, लेकिन समय बताएगा, यही समाज आपको कहेगा भैया तू सही था, किरण जी सही थे, मोदी जी सही थे। और इस भरोसे भरोसे के साथ आप सब लोग काम पर लगे। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय Maharashtra.
आणि या संदर्भात आपल्यासोबत फोनच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, भाजपची कार्यशाळा होती आणि त्यामध्ये Ashish Shelar यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलेला आहे. जमीन घोटाळ्याचे बादशाह असा उल्लेख त्यांनी Uddhav Thackeray यांच्या संदर्भात केला आहे आणि त्याचबरोबर एकेरी उल्लेख सुद्धा आपल्याला या ऑडिओ क्लिपमधून पाहायला मिळतोय. कशा पद्धतीने याकडे पाहायचं?
निश्चितच खऱ्या अर्थानं श्वेता, या सगळ्या पार्श्व सगळ्या संदर्भामध्ये वक्फ बिलाच्या नंतर देशामध्ये आणि Maharashtra मध्ये जे काही वातावरण निर्माण झालं होतं त्या अनुषंगाने भाजपकडून संदर्भात भाजप मार्गदर्शन करणारा एक कार्यक्रम क्लबमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे विधान केलंय. उद्धव ठाकरेंच्या एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू झाल्या. ठाकरे आपले मित्र होते, पण आता ते मित्र राहिलेले नाहीयेत. त्या पाठोपाठ त्यांनी उद्धव ठाकरेंवरती सुद्धा निशाणा साधला होता आणि त्यानंतर लगोलग हा तिसरा निशाणा त्यांनी उद्धव ठाकरेंवरती साधलाय. मुंबईमध्ये ज्या काही जमिनीचे घोटाळे होते त्याची सगळ्या सर्वार्थानं सूत्रधार हे Uddhav Thackeray असं त्यांनी म्हटलं. त्यामुळे कुठेतरी या सगळ्या वक्फ बिलाच्या बोट बिलानंतर कुठेतरी राजकीय वातावरण Maharashtra मध्ये आता बदलायला सुरुवात झालेली आहे. नवीन जशी उदयाला येऊ शकतात अशी शक्यता निर्माण झालेली असतानाच अशा प्रकारे भाजपकडनं आता Uddhav Thackeray गट आणि मनसे या दोन्ही पक्षांवरती, गटांवरती आता निशाणा साधला जातोय. त्यामुळे खऱ्या झाली नेमकी काय होतात आणि हे देखील पाहावं लागणार आहे. अर्थातच या सगळ्या राजकीय टीका टिप्पणी मागे मुंबई महापालिकेची निवडणूक हा एक सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. मुंबईच्या निवडणुकीसाठी ह्या सगळ्या पक्षांकडनं जमीन सुरुवात असा प्रश्न या निमित्तानं आता आपल्याला विचारलेला असं विचारला जातो.
तर आपण पाहतोय मुंबईमधील लँड स्कॅमचे बादशाह Uddhav Thackeray असा उल्लेख Ashish Shelar यांनी केलेला आहे. Uddhav Thackeray यांच्या डोक्यात कायम लँड स्कॅम असतं अशी घणाघाती टीका Ashish Shelar यांनी Uddhav Thackeray यांच्यावर केलेली आहे. भाजपची कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली होती आणि या कार्यशाळेमध्ये Ashish Shelar यांनी उद्धव ठाकरेंवर जहरी टीका केलेली आहे. Uddhav Thackeray यांच्या डोक्यामध्ये कायम लँड स्कॅम असतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच गेल्या पंचवीस वर्षांपासून मुंबई महापालिकेवर Uddhav Thackeray यांच्या Shiv sena ची सत्ता होती आणि त्या काळामध्ये अनेक जमिनी Uddhav Thackeray यांनी बिल्डरांच्या घशात घातलेल्या होत्या. ते आम्हाला काय प्रश्न विचारणार असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. Uddhav Thackeray यांच्या डोक्यामध्ये कायम लँड स्कॅम असतं आणि ते लँड स्कॅमचे बादशाह आहेत असं उद्धव ठाकरेंना त्यांनी संबोधलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी Uddhav Thackeray यांच्यावर एकेरी टीका सुद्धा केलेली आहे.
Zee चोवीस तास.